आज आमच्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी आज आम्ही हे द्यायला आणलेलं आहे. आम्ही या बॅग डिस्ट्रीब्यूट करणार आहोत सर्वांना आणि दरवर्षी आम्ही गणपतीमध्ये गावाला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतो. तर मी आज तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे गावाला हळदी कुंकू आम्ही कसं करतो. तर त्याच्यासाठी मी रेडी झालेली आहे. तुम्ही माझा ड्रेस बघू शकता बघा. आणि त्याच्यावरती मस्त अशी ही दुपट्टा आहे. हा मी लिबास इंडियावरून घेतलेला आहे, ऑनलाईन मागवलेला आहे. खूप सुंदर असा ड्रेस आहे आणि मी मस्त अशी रेडी झालेली आहे. आणि हळदी कुंकासाठी आता आम्ही हे द्यायला आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही. बॅग आहे ती, हँडबॅग. आम्ही नाश्त्यासाठी काय आणलंय, कचोरी आणले आणि मक्याचा चिवडा.
आता वहिनी इथे पहिलं वाण देवाला ठेवते, कारण महिलांना देण्याआधी एक देवाजवळ ठेवायचं असतं वाण.
मस्त आहेत मोठ्या साईजच्या ना. ह्या गावाला यायला सामान.
म्हणूनच त्या तशा हिशोबाने आम्ही घेतलेला की गावातल्यांना उपयोगात येतात. काय काय करे फाडून ते काय इथे कागद देव काढून हा.
वहिनी खाली हे हा दिवा.
मुंबईला पण असंच लागतो पाऊस. मुंबईला तर पाणी भरतं आमच्याकडे, पाणी तरी भरत नाहीये.
कोण राहिलं?
गावाला बघत पाणी.
दिला. हो वहिनी आहे. आता इथे प्रत्येकाला वाण देण्याचा कार्यक्रम चालू आहे, बघू शकता तुम्ही.
यांना बोलते पाय यांच्याकडे, यांच्याकडे का यांच्याकडे तर पाय दुखतोय ना.
ही काकी ही काकी.
हा यांच्याकडे.
वर बसा, इथं चटईवर बसा. तुम्ही म्हणतो माझा पाय दुखताय, तुम्ही सांगता माझा पाय दुखत नाही, आणि आता म्हणतो उठल्यावर बघा कसा उठला.
बघा.
काकी ती पडेल बघा. आलो कधी?
वहिनी.
ह्यांच्याबरोबर एक फोटो घे आमचा दादा.
अगं पडशी.
वाट दिलं पडलं तेव्हा बरं
घेऊ आता मी.
आता झोपले काय ती?
तिला आणि कसं पहिल्यापासून जरा झोप कमीच आहे ना.
होय, पण रात्री का झोपला नाही तिथे 5 नंतर?
हा?
सकाळी पण रडत होती.
ऐकलं.
अरे नंतर आता झोपले नाही काय? आता झोपले.
आताची जाऊन झोपली तिथे.
ते एकदम सगळे बावचाळली सवय.
हा, त्याच्यामुळेच झालं.
हवामान पण वेगळं झालं, माणसं पण वेगळी झाली, घर पण वेगळं, सगळं ते एक झालं.
माणसं पण भरपूर झाली. त्याच्यामुळे ती हे झाली.
त्याच्यामुळे तसं झालं.
बाहेर फिरायला पण नाही मिळत आहे ना.
हा, तेच प्रकार होतो मुलांचा.
हो, सगळंच चाललंय मिक्स.
तिला घेऊन यायचं ना छोटीला.
झोपली ती.
झोपले.
झोपू दे, झोपच पूर्ण व्हायला पाहिजे.
हा.
आळू हे
दादा व्हिडिओच करतोय ना?
फक्त आलू
हा, ते आळू चालेल आम्हाला.
ते पण रानटी आलू हा.
तेच मिळत नाही.
हा.
तेच मिळत नाही.
आणि टाकला
घेते एक फोटो.
टाकला पण नाही. टाकला पण नाहीच पण.
मंडळी, तुम्ही बघू शकता, सुरुवातीला मी ड्रेस घातला होता आणि नंतर मी माझा गेटअप चेंज करून साडी घातली, कारण घरात सर्वांनीच साडी घातली होती, त्यामुळे मलाही मन केलं आणि मीही सुंदर अशी साडी घातली. मंडळी, हा व्लॉग टाकायला थोडा उशीरच झाला आहे, पण त्याबद्दल मला माफ करा, कारण कामाच्या गडबडीत एडिटिंगला वेळच मिळाला नाही. पण तुमचं प्रेम आणि साथ कायम मिळते यासाठी मनापासून धन्यवाद. आता पुढचे व्लॉग वेळेवर टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि अजून सुंदर व्लॉग घेऊन येणार आहे. पाहत रहा आणि तुमचा सपोर्ट खरंच असाच ठेवा. तर आजचा ब्लॉग थोडा खासच होता, कारण आज आमच्या घरी हळदी कुंकू होतं आणि हे गणपतीमध्ये होतं. गावातली ही हळदी कुंकाची परंपरा गणपतीत करण्याची ही आमच्या घरी आहे आणि हा एक आनंदाचा क्षण असतो, एक सोहळा असतो आणि गावातल्या महिलांना घरी बोलवून वाण देण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आमच्या घरातल्या सर्व वहिन्यांनी मिळून असं एक वाण सिलेक्ट केलं होतं जे सर्वांना आवडलं. आणि हळदी कुंकू म्हटलं की साडीचा झगमगाट, ओवाळणी, गप्पा, मस्त नटून थटून रेडी होणं, सगळं काही एकदम मनात साठवून ठेवावंसं वाटत होतं. खरं सांगू तर गावातल्या बायका जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हा खरंच असं वाटतं ना की म्हणजे गप्पांचा नुसता मेळावा भरतो. अशा छोट्या छोट्या परंपरा आपल्याला एकत्र आणतात आणि माणुसकीचं नातंही अजून घट्ट करून ठेवतात. तर सर्व नटलो आणि थटलो होतो म्हणून खूप फोटो क्लिक केले. प्रत्येकजण जेवढे येत होतं त्यांच्याबरोबर फोटो क्लिक केले, हे तुम्ही बघूच शकता. तर असा होता हा माझ्या घरचा हळदी कुंकाचा ब्लॉग. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणारच आहोत. एक नवीन गोष्ट घेऊन मी तुमच्यापर्यंत येणार आहे, त्यामुळे तोपर्यंत हा व्लॉग एन्जॉय करा आणि खरंच जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर खरंच लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.